नमस्कार, मी डॉक्टर सुवर्णा वासुदेव आगटे. माझं वय आत्ता चालू ऐंशी.
Kala Kala Nandini.
ऐंशी. माझं शिक्षण पुण्यामध्येच झालं. B A M and S, M A S C, P H D, F I I M. Maya care फाउंडेशनतर्फे ज्येष्ठांना आम्ही व्हॉलेंटियर सेवा देतो. आम्ही त्यांच्या घरी जाऊन साधारणतः दीड तासभर त्यांच्याशी गप्पा मारतो, त्यांच्याशी गाणी म म्हणतो किंवा त्यांच्याकडली कला आम्ही त्यांच्याकडनं काढून घेतो आणि त्या कलेमध्ये ते पुन्हा एकदा रमतात. तसंच पत्ते खेळतो, कॅरम खेळतो, कित्येकजणं बुद्धिबळ खेळायला बोलावतात. तसंच सोसायटीमधल्या सोसायटीमध्ये जर चालायला हवं असलं तर तीही आम्ही मदत करतो. बँकातनं त्यांना घेऊन जायचं, एखाद्या कार्यक्रमाला घेऊन जायचं, अशी विविध प्रकारची कामं आम्ही त्यांना मोफत करतो मुख्य म्हणजे. आणि हे सगळं माया केअर फाउंडेशनचं काम करणारी मागची जी लोकं आहेत हे सगळं दिव्यांग मुलं करत आहेत. दिव्यांग मुलांना हे एक उत्पन्नाचं साधन घर बसल्या असा हा माया केअर फाउंडेशनचा खूप मोठा उपयोग. याच्याबरोबरच मी शंखवादन, माझे बरेचसे छंद जोपासले आहेत. त्याबरोबरच नृत्य, नाट्य, भजन, पेटीवादन, भजना भजनी मंडळामध्ये मी वासुदेव नवरात्रीची रूपं करणं हा एक उभ्याने आम्ही सादर केला आहे की त्याचा परिणाम जनमानसावरती जास्त होतो. सोशल काहीतरी करावं म्हणून मी उमेद ह्या संस्थेमध्ये आठवड्यातून दोनदा कथा सांगायला जाते. ती मतिमंद असल्यामुळे त्यांच्यासाठी मायमिंग करून, ॲक्शन्स करून अशी गोष्ट त्यांना छोट्या छोट्या गोष्टी रुजतील मनात अशा सांगायला जाते. मी सध्या केमोथेरपीच्या पेशंटचे केस जातात, नंतर गळतात, तर त्यांनाही काहीतरी उपयोग आपला व्हावा म्हणून त्यांना लोकर आणून स्वतः क्रोशाने विणून दीनानाथमध्ये आपण त्यांना टोप्या विणून देते. तर परमेश्वराने ह्या जगात आपल्याला इतके वर्ष या रंगभूमीवरती आणलाय, ठेवलाय, इतके वर्ष आपण इथे जगतोय, भूमिका निभावतोय आपापली, तर आपल्यालासुद्धा आपण त्याचे परमेश्वराचे ट्रस्टी आहोत. फक्त त्याची फक्त सेवा करायला, ज्याची आज्ञा जी काय आपल्याला कर्तव्य म्हणून दिली आहे ती फक्त पूर्ण करायला आपण इथे आहोत. ह्या भूमिकेत आपण जर राहिलो तर आपल्यालाही सुखी आयुष्य होईल, नाही का? हा विचार सगळ्यांनीच करावा.